पतंजलीचे उत्पादन दिव्य दंतमंजन या संदर्भात दिल्ली उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या उत्पादनात मांसाहारी सामग्री असल्याचा दावा केला जातोय. मांसाहारी घटकांचा वापर करूनही उत्पादनाला हिरवे म्हणजे शाकाहारी लेबल लावण्यात आलेले आहेत. यावर न्यायालयानं Patanjali आयुर्वेद आणि बाबा रामदेव यांना नोटीस बजावली आहे आणि उत्तर सुद्धा मागितलंय. या संदर्भात अठ्ठावीस नोव्हेंबरला पुढची सुनावणी होणार आहे.
उसके ऊपर ग्रीन लेबल लगाया जाता है जो कि वेजिटेरियन दिखाया जाता है, पर असल में उसमें समुद्र फेन जो है, कटल फिश बोन भी जिसे कहा जाता है, उसके पदार्थ कुछ पाए गए थे, जिसकी वजह से याचिकाकर्ता उनके परिवार को एक मानसिक तनाव पहुंचा है, उनको धार्मिक तौर से ठेस पहुंची है। उसके चलते हुए काफ़ी शिकायत पहले की गई थी सरकार के पास भी, मिनिस्ट्री ऑफ आयुष के pass भी, जिस पर कोई कार्यवाही नहीं करी गई थी। उसके चलते कल ऑनरेबल जस्टिस संजीव नरूला जी ने उस पर नोटिस इशू किया है।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.